राम राम मंडळी, आज पेडगाव फाटी इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानामध्ये गटाला बी आटी आणि तटीच्या लढती बघायला मिळाल्या, सेमीफायनलला बी आटी आणि तटीच्या लढती बघायला मिळाल्या आणि फायनलला सुद्धा एक नंबर काटा किर लढती झाल्या असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि ज्या तीन गाड्या फायनलला एक दोन तीन ला उतरल्या त्यांच्यामध्ये तर अगदी घासून आणि ठासून लढत झाली असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. आणि या मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल, प्रथम क्रमांकाचे मानकरी पडळवाडीकरांचा गजा फोर बाय फोर आणि त्याच्या जोडीला आदत किंग बैजा. मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन गजा फोर बाय फोर आणि बैजा या जोडीचं. म्हणजे त्यांनी गटाला पण सुट्टा निकाल घेतला, सेमीफायनलला बी काटा किर लढत दिलेली त्यांनी आणि फायनलला सुद्धा म्हणजे तिन्ही गाड्यामध्ये अगदी घासून आणि ठासून जरी लढत झाली असली तरी स्वतःच्या फरकानं गजा फोर बाय फोर आणि बैजाची गाडी पुढे होती. आणि असं म्हटलं जातं की जो जिता वही सिकंदर. त्यामुळे आजच्या मैदानातील खरे मानकरी गजा फोर बाय फोर आणि बैजाच आहे. पुन्हा एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि त्यानंतर जी दोन नंबरला गाडी उतरली ती म्हणजे मुळशीकरांचा sarja आणि राणा, आदत किंग राणा याची सुद्धा जबरदस्त धाव घेत आज त्यांनी सुद्धा आटी आणि तटीची लढत फायनलला दिली आणि ते द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. मनापासून त्यांचं सुद्धा अभिनंदन मुळशीकरांचा sarja आणि राणा या जोडीचं. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं, एक तर मातबर बैल होती ती म्हणजे संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्या जोडीला सुनील मोरे सरकारी यांचा जो बैल होता रहमान, आदत किंग रहमान तो होता आणि त्यांनी सुद्धा चांगली लढत गटाला दिली, चांगली लढत सेमीफायनलला दिली आणि फायनलला बी त्यांनी चांगली चमक दाखवत आजच्या या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. मनापासून अभिनंदन या तिन्ही बैलगाड्यांचं ज्यांच्यामध्ये काटा आणि किर लढत झाली नाही. त्या व्यतिरिक्त जेवढ्या पण गाड्या गुलालात राहिल्या आणि सेमीफायनलमध्ये फायनलला गेल्या होत्या आणि आटी आणि तटीच्या लढती दिल्या होत्या सेमीफायनल आणि फायनलला सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने पळ दाखवला त्या सगळ्याच गाड्या. मग ते तेजा, ओगलेवाडीचा तेजा असेल तर पक्षा दहा दहा ह्यांचं मनापासून एक म्हणजे कौतुक करावं असं वाटतं. आज पक्षा दहा दहा सरकारचं पुन्हा एकदा नाव पंढरीशेठ फडकेचं या मैदानामध्ये गाजू लागलं या पक्षाच्या ना नावाने खऱ्या अर्थानं. त्यानंतर ओगलेवाडीचा तेजा झाला, पक्षा झाला, त्यानंतर बुलट असेल, भद्रा असेल, भारत असेल, सूर्य असेल, माऊली असेल, शंभू असेल, बाजी आणि चेंडू असेल, त्यांचं पण मनापासून अभिनंदन. चांगल्या प्रकारे सेमी पास केला होता. त्यानंतर बाजीराव आणि बाजीराव ही जोडी सुद्धा असेल, चांगल्या प्रकारे या गाडींनी चांगल्या चांगल्या मोठ्या गाड्यांना म्हणजे मात देत आज फायनलसाठी पात्रता मिळवली होती आणि एक चांगली नवीन चेहरे या मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळाले. दहा जे सेमीफायनल होते, गाड्या जरी कमी जुळून आल्या असल्या तरी पण बक्षिसाच्या रकमेत काय फरक झाला नव्हता. त्यामुळे सगळ्यांना मनसोक्त आज बक्षिसाची रक्कमाची वाटप झालेली आहे. त्यामुळे नक्कीच आज सगळे bailgada मालक चालक असतील ते खुश असतीलच असतील. हा, एका गोष्टीचं वाईट जरूर वाटतं की आज आपला नवमिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला जो पायरा होता इतका चांगला पायरा असून सुद्धा आज bakasur आणि मल्हारला हार पत्करावी लागली आणि त्यासोबतच हिंद केसरी sarja आणि त्याच्या जोडीला भुंगा जो कोणेगावचा भुंगा होता तोही चांगला पायरा होता. गट त्यांनी चांगल्या पद्धतीने दोन्ही बैलांनी काढला होता, तरी पण आज त्यांना सेमीफायनलमधनं फायनलला पात्रता मिळवता आली नाही. आपण त्यांची हार बोलण्यापेक्षा त्यांना ज्या गाड्या क्रॉस करून सेमीफायनलमधनं फायनलला पात्र झाल्या त्या चांगल्या पळल्या असं म्हणणं योग्य वाटतंय, कारण त्या गाड्या तेवढ्या ताकदीनं पळाल्या, त्यामुळे त्यांनी फायनलसाठी पात्रता मिळवली. मनापासून अभिनंदन सगळ्या गाड्यांचं, जेवढेही bailgada मालक चालक या bailgada शर्यतीमध्ये सहभागी झाले आणि आठी आणि तटीच्या लढती आपल्याला बघायला मिळाल्या. मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा जेवढ्या पण गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं आणि पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन गजा फोर बाय फोर आणि बैजा या जोडीचं. चालतंय तर राम राम, चला.